मला सुरुवातीला वाटायचं बिर्याणी करणं खूप कठीण आहे, पण ज्यावेळी मी बिर्याणी शिकले त्यावेळीच कळालं बिर्याणी करायला अगदी सोपी आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला हवी तेव्हा आपण हवी तशी बिर्याणी तयार करू शकतो. इथे बघा किती छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि तेही आपल्याला पाहिजे तशी एकदम बाहेरच्यासारखं तांदूळ कसा उकडायचा आपण सगळी प्रोसेस डीपमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ. हा जर तांदूळ अगदी मोकळा मोकळा झाला तेव्हा बिर्याणी ही एकदम छान होते. आता इथे मी बासमती तांदूळ 1.5 वाटी घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुता त्यावेळेस त्याला हाताने अजिबात चोळायचं नाही, अगदी हलकाशा हाताने गोल फिरवून स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा. म्हणजेच तुम्ही जर इथे चोळून तांदूळ धुतला तर तो तांदूळ तिथेच तुकडे पडायला सुरुवात होते आणि त्यामध्ये पाणी घालून अगदी अर्धा तासासाठी आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इथे लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, आलं, 2 हिरव्या मिरच्या इथे मिक्सरला बारीक फिरवून घेतलेल्या आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट बनवायची, पण माझ्याकडून अगदी थोडंसं जास्त पाणी पडलेलं आहे. आता हिरवे मिरचीचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. इथे बघा मी साधारणतः 3 कांदे मोठे मोठे ते मीडियम आकाराचे कापून घेतलेले आहे. कांदा कापत असताना एकतर उभा बारीक कापायचा किंवा मग इथे दाखवल्याप्रमाणे असा बारीक कापायचा, जेणेकरून कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला एक एक मोकळ्या अशा हव्या आहेत. यामुळे कांद्याच्या पुढील जे टोक आहे ते अगदी व्यवस्थित कापले की कांद्याच्या पाकळ्या अगदी सहज अलगद अशा वेगळ्या वेगळ्या होतात. आता हा पूर्ण कांदा कापून झाल्यानंतर आपण इकडे कढईमध्ये तेल कडकडीत गरम व्हायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झाले की मग यामध्ये आपल्याला हा पूर्ण कांदा तळून घ्यायचा. इथे मी तेल तळण्यासाठी ठेवले होते, अगदी तेलाचे प्रमाण जास्तही वापरले नाही, एवढ्यामध्ये मस्त हा कांदा छान तळून तयार होतो. सुरुवातीला तुम्ही अगदी मीडियम फ्लेम करून हा कांदा थोड्या वेळासाठी असा सोडू शकता, परंतु नंतर याला सारखं असं हलवत राहावं लागतं. आता इकडे कांदा छान आपला तळतोय तोपर्यंत आपण इकडे भाज्यांची कटिंग करून घेऊयात. यासाठी मी इथे एक गाजराचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या तुम्ही भाज्या सगळ्या घालू शकता. आता मी इथे गाजराचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे याला डंगरी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे डंगरीचे तुकडे देखील मी इथे करून घेतलेले आहेत. यामध्ये एक बटाटा अगदी मोठे मोठे काप करून आपल्याला घालायचा आहे. आता ही जी बिर्याणी आहे ती आपल्याला व्हेज बिर्याणी असल्यामुळे तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे पनीर नव्हते म्हणून मी ते काही घातले नाही. आता इथे आपण मशरूमसुद्धा यामध्ये घालणार आहोत. आज अगोदर कोथिंबीर बारीक कापून घेतली, भाज्याही छान कापून घेतल्या.
आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पुदिनासुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. यामुळे एक जी बिर्याणी आहे त्याला अगदी छान अशी चव येते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जे आपण बिर्याणी बनवणार आहे ती चवीला अगदी छान लागते आणि यामध्ये तुम्ही दाखवल्याप्रमाणे मी ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही जर पाळल्या तर नक्कीच तुमची बिर्याणी जी आहे ती अगदी छान अशी होईल. इथे बघा मस्त असा इकडे कांदा छान परततोय, तोपर्यंत आपण मशरूमचे पॅकेट आहे ते फोडून मशरूम स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता कांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा जळणार नाही अशी याची तुम्ही काळजी घ्यायची. ज्यावेळेस कांदा अगदी छान असा तळत आला त्यावेळेस गॅसची फ्लेम ही अगदी कमी करून त्याला सारखं हलवत राहायचं. इथं मशरूम हे थोडेसे माती लागलेले असल्यामुळे आपण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे बघा माझा थोडासा कांदा जळल्यासारखा झाला, त्यामुळे तो मी पटकन काढून घेतला. आता इथे व्यवस्थित एका झाऱ्याने तो कांदा काढून घ्यायचा आणि वरतून दुसऱ्या झाऱ्याने त्याला प्रेस करायचा, म्हणजे त्यातील जास्तीचे जे तेल आहे ते बाहेर निघेल. आता हा कांदा तुम्हाला जरी कुरकुरीत दिसत नसला तरी अगदी छान असा हा कुरकुरीत कांदा होणार आहे ज्यावेळी तो थंड होईल तेव्हा. आता इकडे कांदा थंड व्हायला आपण ठेवलेला आहे, तोपर्यंत जे मशरूम आहे ते व्यवस्थित आपण कापून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे मोठे किंवा छोटे काप करू शकता आणि क्वांटिटी ही कमी जास्त करू शकता. इथे आपले मशरूम सगळे कापून तयार झालेले आहेत. आता आपण करूयात ते सगळ्या भाज्यांना कोटिंग. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे दही घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा धनेपूड, पाव चमचा आपण हळद घातलेली आहे, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. हा चमचा भरपूर मोठा आहे, पोहे खाण्याचा चमचा आहे, त्यामुळे मी हे प्रमाण याने घालते. आणि यामध्ये एक कुठल्याही चांगल्या कंपनीचा तुम्ही जो आपण बिर्याणी मसाला असतो तो बिर्याणी मसाला 1 चमचा घालायचा आहे. आणि आपण जे आलं, लसूण, हिरवी मिरची यांची छान पेस्ट करून घेतली होती ते पाणी याच्यामध्ये घालायचं. मी इथे अगोदर अर्धे घातले, नंतर मला थोडंसं घट्ट वाटलं, त्यानंतर परत इथे जे अर्धं राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा यात घालून छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायची कोथिंबीर आणि पुदिना, हे दोघांचं आपण जे कापून घेतलं होतं त्यातील अगदी थोडेसे यामध्ये घालायचे आणि ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या घालून याच्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे यामध्ये आणखी तुम्हाला एखादी भाजी आवडत असेल तर आता तुम्ही यामध्ये कोट करू शकता. अगदी ह्या भाज्या छान लागतात. आपली बिर्याणी जी आहे ती एकदम मस्त होते. तुमच्याकडे जर पनीर असेल तर यामध्ये आवर्जून घाला. पनीरसुद्धा या बिर्याणीमध्ये अगदी खूप छान लागते. आता वरतून इथे मी अर्धा लिंबू पिळला. या लिंबामध्ये जास्त रस नसल्यामुळे मी एक लिंबू पिळलेला आहे, पण तुमच्याकडे जर अगदी रसरशीत असा लिंबू असेल तर फक्त अर्धच याच्यामध्ये घालायचं आहे. आता अर्धा लिंबू पिळून घेतल्यानंतर यावर घालायचं आहे ते मीठ. मीठ हे मी सगळ्यात शेवटी घालते, त्यामुळे जो पाणी जे आहे ते अगदी नंतर छान असं सुटायला तयार होतं. ज्यावेळी मी इथे तांदूळ भिजायला ठेवले त्याच वेळेस गरम दुधामध्ये केशरसुद्धा भिजायला घातले होते. त्याचा व्हिडिओ दाखवायचा मी करायचं राहून गेला. आता यामध्ये थोडासा कांदा घालून आपण जो तळलेला आहे त्यातला अगदी पाव चमचा पाव हिस्सा यामध्ये घातला आणि व्यवस्थित असा कोटसाठी ठेवून दिलेला आहे. तुम्ही वाटलं सर कांद्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे आता एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवले होते. त्यामध्ये 4 मिरे, 4 लवंग, 2 हिरवी विलायची, दालचिनीचा एक तुकडा, चक्रफूल आणि एक तमालपत्र याचे यामध्ये घातलेलं आहे. त्याचनुसार चवीनुसार मीठसुद्धा घातलेले आहे. म्हणजेच आपला जो राईस आहे तो छान असा शिजेल. तांदूळ व्यवस्थित असे शिजायला मदत होते आणि त्याला चवसुद्धा छान येते. आता इथे पूर्ण तांदूळ स्वच्छ धुवून जे आपण भिजत ठेवले होते ते यामध्ये घालायचे आणि अगदी मीडियम गॅसवर ते फ्लेम हाय गॅसवर याला छान असे शिजवून घ्यायचे. हे तांदूळ शिजवत असताना आपल्याला हे फक्त 75% शिजवायचे आहे आणि यानंतर याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता इकडे बघा, आपण जे तेल उरलेलं होतं म्हणजेच कांदा तळून उरलेलं होतं त्याच छोट्या कढईमध्ये मी इथे सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्याला छान असं फ्राय करून घेते. म्हणजे जोपर्यंत आपल्या इकडे तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत इकडे भाज्यासुद्धा आपल्याला शिजवून घ्यायच्या. ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला 75% बिना पाण्यामध्ये अशा शिजवून घ्यायच्या. यामध्ये दही आणि मीठ, मशरूम असल्यामुळे सगळ्या भाज्या असल्यामुळे याला थोडंसं अंगचं पाणी असतं. यामुळे एकही थेंब पाण्याचा न वापरता ह्या ज्या भाज्या आहेत त्या अगदी छान शिजतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत ते 75% अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायच्या. इथे बघा, आपला जो भात आहे तो मस्त असा शिजून तयार झालेला आहे. आता 75% एकदा तो शिजला की मग गॅस बंद करायचा. एका चाळणी पातेल्यावर किंवा कढईवर चाळणी ठेवायची आणि ते पूर्ण पाणी यातलं गाळून घ्यायचं. जे शिल्लक पाणी आहे ते यातलं काढून घेतल्यामुळे हा जो आपला भात आहे किंवा तांदूळ आहे तो एकदम छान असा मोकळा सळसळीत होतो. इकडे बघा, आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा 75% शिजलेल्या आहेत. आता आपण इथे बिर्याणीचा थर लावून घेऊयात. अगदी करायला सोपी आहे आणि चवीला सुद्धा ही जी बिर्याणी आहे ती एकदम छान होते. येथे आपण एकदा चमच्याने दाबून बघायचं भाज्या शिजल्या आहेत की नाही. आता सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खालचा भाग हा खाली कुकरला चिटकू नये म्हणून मी इथे 2 ते 3 चमचे छान असं गाईचं तूप टाकून घेतलेलं आहे. यामुळे याला एकदम छान अशी चव येते आणि वरतून आपण ज्या भाज्यांचा शिजवून घेतल्या होत्या त्या भाज्या एक छान असा थर देऊन घेतलेला आहे. वरतून कोथिंबीर आणि पुदिना याचाही एकदम मस्त असा थर देऊन घेतलेला आहे. यानंतर आपण जे शिजवून घेतलेले तांदूळ होते याचा एक थर लावून घेऊयात. म्हणजेच अगदी छान असे थरावर थर बसले की मग आपली बिर्याणी एकदम मस्त होते.
वरतून थोडासा कांदा घालायचा आणि त्यानंतर परत आपल्याला याला कोथिंबीर पुदिना घालून परत एक थर देऊन घ्यायचा. ही जी बिर्याणी आहे ती करायला अगदी सोपी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खायला एकदम चविष्ट लागते. तुम्ही ही बिर्याणी कधीही घरी बनवून बघा, एकदम मस्त होते. आता वरतून याला असा छान आपल्या ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या व्यवस्थित टाकून याला छान असे थर देऊन घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जो आपण कांदा, पुदिना आणि ही कोथिंबीर वापरलेली आहे ती भरपूर वापरलेली आहे, त्यामुळे याची चवसुद्धा एकदम छान येते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा वरतून बिर्याणी मसाला घालायचा आणि त्यानंतर कांदा घालायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तिखटाचे प्रमाण आहे म्हणजेच बिर्याणी मसाल्याचे प्रमाण आहे ते अगदी कमी जास्त करू शकता. आता वरतून आपण जे केशर भिजत ठेवलेलं दूध आहे ते वरतून घालायचं, सगळ्या बाजूंनी घालायचं, नंतर मध्ये घालायचं. आता जे तूप आहे आणि आपण तूप वरतून घालायचं हे 5 ते 6 चमचे आणि आपण जो कांदा तळून घेतलेलं उरलेलं तेल आहे ते अगदी सगळ्याकडेने 4 ते 5 चमचे सोडून घ्यायचं. म्हणजेच ही जी बिर्याणी आहे ती एकदम मस्त होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली अजिबात लागत नाही. आता इथे एक आपण जो तवा आहे तो एकदम छान असा गरम होण्यासाठी मी गॅसवर ठेवला होता. तो छान गरम झाला की मग त्यावर आपल्याला हे कुकर ठेवायचं आहे. आता कुकरला दम देताना इथं शक्यतो मी उंडा जो असतो म्हणजेच कणिक जी असते त्याचाच वापर करते आणि दम देताना याचाच वापर करतात. यामुळे दम अगदी बिर्याणीला छान बसतो. आता सगळ्या बाजूंनी असा कणकेचा एक लांब आकाराचं इथे दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं. यानंतर तो सगळ्या बाजूने असा कुकरला आणि झाकणाला व्यवस्थित छान चिटकून घ्यायचा. इथे जे एक छिद्र आहे यालासुद्धा मी एक छान असा कणकेचा गोळा लावून घेतलेला आहे. यामुळे आपल्या जी बिर्याणी आहे तिला अगदी छान असा दम बसतो. 20 ते 25 मिनिट दम दिल्यानंतर इथे आपली बिर्याणी जी आहे ती अगदी छान तयार आहे. आता गॅस बंद करून आपलं जे कुकर आहे ते मी खाली उतरून घेतलं. इथे बघा मस्त असा बिर्याणीला छान दम बसलेला आहे आणि साईडचं जे पीठ आहे तेही अगदी गरम होऊन थोडंसं शिजल्यासारखं झालेलं आहे. तव्यावर आपण कुकर ठेवल्यामुळे अजिबात खाली बिर्याणीही लागत नाही आणि चवीलासुद्धा अगदी छान होते. अगदी तिला मंद आचेवर आपण दम दिल्यामुळे ही बिर्याणी चवीला छान होतेच होते, पण बिर्याणी जी आहे ती खाली लागण्याची शक्यता खूप म्हणजे खूपच कमी असते. शक्यतो ही बिर्याणी खालच्या बाजूने अजिबात चिटकत नाही, कारण आपण तिला तव्यावर अगदी मंद आचेवर दम दिलेला आहे. अगदी 20 ते 25 मिनिट आपण हिला दम दिल्यामुळे आणि तेही मंद आचेवर दिल्यामुळे ही बिर्याणी खायला अगदी छान लागते. आता इथे बघा एकदम मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे. मी तुम्हाला एका ताटामध्ये काढून दाखवते. हिचे जे आपण लेयर लावलेले आहेत ते बघा किती छान दिसतात. आता यामध्ये जे तांदूळ आहेत ते सुद्धा आपले छान शिजलेले आहेत आणि पूर्ण भाज्यासुद्धा एकदम छान शिजलेल्या आहेत. एकदम मस्त असे लेयर लावल्यामुळे आपली बिर्याणी दिसायला अगदी छान आणि चवीला सुद्धा एकदम मस्त झालेली आहे.
हे बघा, इथे वरतून किती मस्त असा पांढरा शुभ्र आपला भात दिसतोय आणि खालून बिर्याणीचे व्यवस्थित असे काढलेले थर दिसतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्हाला पुढची कोणती रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.